हाच तो देवाला पटलेला, त्याच्या मनाजोगा कामकरी. पौलाचे तीमथ्याला दुसरे पत्र, अध्याय दोन. तू ह्या गोष्टींची त्यांना आठवण दे. त्यांना प्रभूसमोर निक्षून सांग की शब्दयुद्ध करू नका. ते कशाच्याही उपयोगी न पडता ऐकणाऱ्यांच्या नाशास मात्र कारण होते. तू सत्याचे वचन नीट सांगणारा, लाज वाटण्यास कसलेही कारण नसलेला, देवाच्या पसंतीस उतरलेला कामकरी असे स्वतःला सादर करण्यास होईल तितके कर. अनितीच्या रिकाम्या वटवटीपासून दूर राहा. अशा वटवटी करणारे अभक्तीत अधिक सरसावतील. प्रभू आपले जे आहेत त्यांना ओळखतो आणि जो कोणी प्रभूचे नाव घेतो त्याने अनितीपासून दूर राहावे. मोठ्या घरात केवळ सोन्याची व रुप्याची पात्रे असतात असे नाही, तर लाकडाची व मातीचीही असतात. त्यांच्यापैकी कित्येकांचा उपयोग मानमान्यतेच्या कार्यासाठी होतो व काहींचा हलक्या कार्यासाठी होतो. म्हणून जर कोणी त्यांच्यापासून दूर राहून स्वतःला शुद्ध करील, प्रत्येक प्रकारच्या अनितीच्या रिकाम्या वटवटीपासून, शब्दयुद्धांपासून जो कोणी स्वतःला दूर राखील, आबा शिबोलोबो शिखो रोबोदोबो सीबालाबोजो, तर तो प्रत्येकजण पवित्र केलेला, स्वामीला उपयोगी पडणारा, चांगल्या कामास तयार केलेला असा मानाचे पात्र बनेल. आबो शिबोलोबो शिखो रोबोजोबोजो. तरुणपणाच्या वासनांपासून दूर पळ काढ. शुद्ध मनाने प्रभूचा धावा करणाऱ्यांबरोबर नीतिमत्व, विश्वास, प्रीती ह्यांच्या पाठीस लाग. मूर्खपणाच्या व अज्ञानाच्या वादांपासून दूर राहा, कारण त्यांच्यापासून भांडणेच उत्पन्न होतात. अनितीच्या मार्गामध्ये सरसावणारा, शब्दयुद्ध करणारा असतो. मंडळींमध्ये फुटी पाडून एकमेकांची अंतःकरणे एकमेकांसाठी कलुषित करणारा हा उन्मत्त जीव. तो त्याचे प्रतिफळ निश्चित भोगेल. आणि हे तू, जो स्वतःला धार्मिक समजतोस, तू पवित्र आत्म्याने व सामर्थ्याने युक्त होऊन पवित्र आत्म्याचा आवाज कोणता, तुझ्या देहाचा आवाज कोणता व सैतानाचा आवाज कोणता हे ओळखायला नक्कीच शिक. कारण जेव्हा देव बोलतो त्यावेळेस दुसऱ्यांच्याबद्दल मनामध्ये कटुता आणत नाही, तर वचनावर आहे तसा विश्वास ठेवायला तुला आणि मलाही शिकवतो. जर तू म्हणतोस की मी धार्मिक आहे, तर वचनावर आहे तसा विश्वास ठेव. बनायचंच असेल तर प्रभूला उपयोगी पडणारं, प्रत्येक चांगल्या कामासाठी तयार केलेलं असं मानाचं पात्र बन. आणि मानाचं पात्र बनणं हे काही मोफत नाही आहे. त्याच्यासाठी तुला आणि मलाही किंमत मोजायला लागणारच आहे. कारण आपलं तारण हे आपल्याला मोफत मिळालं, पण ख्रिस्ताने स्वतःचं बलिदान केलं आहे, कुणीतरी किंमत मोजली आहे. तारण फ्री आहे, पण तारणानंतर देवाच्या राज्यामध्ये होणारी यशप्राप्ती ही काही मोफत नाही. त्यासाठी प्रत्येक धार्मिकाला आपापली किंमत तर मोजावीच लागणार. हे परमपिता परमेश्वरा, प्रभू येशू ख्रिस्ताच्या सामर्थ्यशाली नावात त्याच्या पवित्र व बंधनमुक्त करणाऱ्या रक्ताद्वारे मी तुझ्याजवळ येते. हे सर्वसमर्थ सेनाधीश परमेश्वरा, यावेळेस मी तुझी उपकार स्तुती करते की तुझ्या घराला तू साफसूफ करत आहेस. तुझ्या आम्हा प्रत्येक विश्वासणाऱ्यांना तू निर्दोष, निष्कलंक, आबो शेबो लोबो सोखो रोबो दोबो झो पवित्र, तुझ्या मानमान्यतेच्या कामासाठी उपयोगी पडणारं पात्र असं बनवावं. विशेषतः जो जो तुझ्यावर प्रीती करतो व प्रीती करण्याची इच्छा बाळगतो त्या प्रत्येकाच्या जीवाला तू मानमान्यतेचं पात्र होण्यासाठी तयार करावं म्हणून आम्ही तुझ्याजवळ विनंती करतो. जसा प्रभू येशू ख्रिस्त पवित्र आत्म्याने व सामर्थ्याने युक्त होता, तोच अभिषेक प्रभू येशू ख्रिस्ताच्या सामर्थ्यशाली नावात मानमान्यतेचं पात्र होण्याची इच्छा बाळगणाऱ्या बाळगणाऱ्याला व त्याच्यासाठी किंमत मोजण्यासाठी तयार होणाऱ्या प्रत्येक विश्वासणाऱ्यांच्या जीवनावर मोकळा करण्यात येवो, जेणेकरून आमच्या मुखातही जे पेत्राकडे सामर्थ्य आलं, त्याच्या शब्दामध्ये जे सामर्थ्य होतं, जेणेकरून तीन हजार लोकांचं तारण झालं, प्रभू येशू ख्रिस्ताच्या मुखामध्ये जे सामर्थ्य होतं, प्रभू येशू ख्रिस्ताच्या जीवनावर तुझ्या सानिध्याद्वारे जे सामर्थ्य उतरलं, जेणेकरून प्रत्येक प्रकारचे रोगी, आंधळे, लंगडे, लुळे, दुरात्म्यांच्या सत्तेखाली असलेल्यांना तो बरे करीत फिरला, तेच सामर्थ्य ह्या युगामध्ये आमच्याही जीवनांवर, त्याचबरोबर जो जो व्यक्ती किंमत मोजायला तयार आहे, मान मान्यतेचं पात्र बनण्यासाठी जी किंमत मोजायला लागणार आहे त्यासाठी तयार आहे, त्या प्रत्येक जीवाला हा आशीर्वाद प्राप्त व्हावा म्हणून मी तुझ्याजवळ विनंती करते. प्रत्येक प्रकारच्या शब्दयुद्धांपासून, व्यर्थ वटवटींपासून, आयाबायांच्या कहाण्यापासून, अनितीमध्ये सरसावणाऱ्या प्रत्येक वृत्तींपासून तू मानमान्यतेच्या कार्यासाठी तयार करत असलेल्या प्रत्येकाचं संरक्षण व्हावं म्हणून मी तुझ्याजवळ विनंती करते. त्याचबरोबर धन्यवाद प्रभू परमेश्वरा, तुझं भय तुझ्या प्रत्येक मंडळांमध्ये असं प्रस्थापित करण्यात येवो की प्रत्येक प्रकारचं अधर्माचा समूळ नायनाट तुझ्या मंडळांमधून आम्हा प्रत्येकाच्या जीवनामधून करण्यात येवो. जो कोणी तुझं धाक बाळगण्यासाठी तयार नाही प्रभू, त्या प्रत्येकाला तू आपली जागा दाखवून द्यावी म्हणून मी तुझ्याजवळ विनंती करते. धन्यवाद प्रभू, तू चांगला आहेस म्हणून तुझे आभार. तुझ्यावर विश्वास ठेवणारा व मानमान्यतेचं पात्र बनण्यासाठी प्रत्येक चांगल्या कामासाठी तयार होणाऱ्या प्रत्येक जीवाचं, त्या प्रत्येक पात्राचं प्रभू येशू ख्रिस्ताच्या सामर्थ्यशाली नावात तू संरक्षण करणारा प्रभू आहेस, त्याच्या सर्वस्वाचं रक्षण करणारा तू प्रभू आहेस म्हणून तुझे धन्यवाद. प्रभू येशू ख्रिस्ताच्या सामर्थ्यशाली नावात त्याच्या पवित्र रक्तामध्ये त्या प्रत्येकांना राखायला तू समर्थ आहेस म्हणून मी तुझी उपकार स्तुती करते. प्रभू येशू ख्रिस्ताच्या सामर्थ्यशाली नावात तुझा धाक त्या प्रत्येक उन्मत्त जीवावर पडो जो मंडळींमध्ये दुराचरण वाढवत आहे. पुनरुत्थित प्रभू येशू ख्रिस्ताच्या सामर्थ्यशाली नावात ही प्रार्थना केली म्हणून तू ऐक माझ्या पित्या. आमेन, आमेन.